राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार उदयनराजे भोसले यांनी ये पाटण येथील एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहत म्हणाले महिन्याभरात माझं लग्न आहे काही महिन्यांनी सगळ्यांचं लग्न आहे तेव्हा अक्षता टाका संपल्या असं म्हणू नका उदयनराजेंच्या या सूचक वाक्यानंतर उपस्थितांमध्ये चांगलाच हशा पिकला तर राजकीय वर्तुळात सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत एक महिन्याभरात माझं लग्न आहे आणि एक तीन चार महिन्यानंतर या सगळ्यांचं लग्न आहे अक्षर टाकायचं काम करा एवढंच सांगतो तुम्हाला इतक्यात टाकू नका तर त्यावेळेस तुम्ही म्हणाल तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही अक्षर टाकलंय आता शिल्लकच जायला नाही तसलं काय स्कीम काढू नका सांगतो पण खूप बर वाटलं आज या कार्यक्रमाला येऊन असंच आपलं प्रेम राहून द्या एवढंच ईश्वरांनी प्रार्थना करतो आणि फार आपला वेळ घेता आपली रजा घेतो त्यांनी आपल्याला सांगतो तुम्ही आणि तुमच्या मंत्रिमंडळातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे आजपर्यंतचे निर्णय घेतले ते यापूर्वी कधी निर्णय कोणी घेतले गेले घोषणा भरपूर झाल्या पण अंमलबजावणी झाली नाही आपण केली त्यामुळं भविष्य काळात ज्या वेळेस तुमचे काळाचे पांढरे होतील तुम्ही कलब करता ठीक आहे माझी पण तीच अवस्था आहे पण मात्र त्यावेळेस कसं आता तुम्हाला ती पदवी दिली तर मग तुम्ही खचून जाल <laughs> वय झालं असं झालं तसं झालं पण मात्र आपण खऱ्या अर्थाने सर्व ह्या मंत्रिमंडळातले लोक आहेत जे मंत्री आमदार आहेत हे या सगळ्यांनी जे धाडसी जे निर्णय घेतले आणि जे राबवले त्याचं कौतुक हे केलंच पाहिजे मगाशी मी विचार करत होतो शंभूराज त्यांचं भाषण म्हणजे काय हे ते दादा कोणके म्हणायचं इंटरनॅशनल त्यामुळं काय त्यांच्या भाषणाची तोडच नाही पण सारख भारतीय जनता पक्ष शिवसेना आणि त्यात मी एका बाजूला बापू एका बाजूला मुख्यमंत्री मी आपलं उंदरासारखं गप्पसलो म्हणलं आपण कुठल्या पक्षाचे तेच दे मला कळणं झालं आणि काय करत हे म्हणलं आता काय करायचं काय म्हणलं शंभू ला आता ल कधीतरी सापडत नाही तो मला वाटणार बाबा काळजी करू नका तुम्ही पण एक सांगतो लोक कोणाच्या मागो उभे राहतात जो काम करतो पक्ष कुठलाही असू दे पण जो काम करतो आणि आज अभिमानाने सांगायचं वाटत युवराज दुर्गम असा हा संपूर्ण